नमस्कार, विमीज खाद्ययात्रामध्ये तुम्हा सगळ्यांचं आम्हा दोघींकडून खूप खूप स्वागत आहे. आज अक्षय तृतीया आहे नाही का?
हो.
आणि आज आपण हा व्हिडिओ करतोय. अर्थात हा व्हिडिओ तुमच्याकडे येईपर्यंत अक्षय तृतीया संपली असेल.
हा.
गंमत काय आहे की आज आपण कोकणातलं सोनं खरेदी केलंय, म्हणजे हे मस्त देवगड हापूस आंबे. तर आज हे मी तुम्हाला देणार आहे अक्षय तृतीयेच्या निमित्ताने.
अरे वा, चांगलं आहे मग.
पण याचा आम्हाला एक मस्त पदार्थ हवाय,
हो, देईन ना करून. हम्म.
तर ते तुम्ही काय देणार?
नारळ amba vadi करून देते ही बघ.
अरे वा, क्या बात है. म्हणजे इकडे आंबा दिला, इकडे वड्या घेतल्या.
बघ कशा झाल्या त्या.
ते तर बघतेच आहे.
हम्म.
म्हणजे तुम्ही मंडळी ओळखलं असेल, आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आंबा नारळ वड्या आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत.
हा.
या वड्या कशा केल्या ते तुम्ही बघणार आहातच, त्यामुळे नेहमीप्रमाणेच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आवडल्यास लाईक शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा.
आणि बेल दाबायला विसरूच नका.
येस, नक्कीच.
आज आपण आंबा नारळ वडी करणार आहोत, तर आंबे तर हवेतच आपल्याला. आता आपण साहित्य बघूया. त्यासाठी मी एक मोठा नारळ घेतलाय. हा दोन आंब्याचा हापूसच्या आंब्याचा रस आहे. अर्धी ते पाऊण वाटी दूध घेतलंय आणि दोन वाट्या साखर आहे. आता मी नारळ, आंब्याचा रस आणि दूध असं मिक्सरला फिरवून घेणार आहे. वडी वरनं असे प्लेन दिसण्यासाठी नारळ आणि आंबा दूध असं मिक्सरला फिरवून घेते.
ओके,
हा आपण आता नारळ घातला याच्यात आणि आपण हा दोन आंब्याचा रस काढलेला पण घालते.
यात तुम्ही साखर घालणार नाही?
नाही, साखर आपण हे फिरवून घेतलं की गॅसवर ठेवताना साखर घालणार आहे.
अच्छा,
आता हे थोडंसं दूध घालायचंय. अर्धी ते पाऊण वाटी मी बोललीये, आपल्याला गरज असेल तसं घालायचंय. मी थोडं हे वगळलंय, वाटलं तर घालता येईल असं. फक्त हे एकजीव होण्यासाठी आपण हे करतोय.
चालेल. मग आता हे मिक्सरवर फिरव.
मी मी मिक्सरला फिरवून घेते. आता हे असं आपण मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे.
एकदा मिक्सरवर फिरवून घेतल्यानंतर उरलेलं दूध घालून हे मिश्रण पुन्हा एकदा मिक्सरवर वाटून अजून एकजीव करून घेतलं.
हे असं प्लेन झालंय आता आपलं. गॅसवरती आपण हे शिजत ठेवायचं आहे.
हम्म.
साखर घालायची आणि हे आता मात्र सारखं ढवळत राहायचं.
आता हे सतत आपल्याला सारखं ढवळायला लागतं कोरडं होईस्तोवर,
अच्छा,
त्यामुळे ह्याला वेळ लागतो जरा.
हे लगेचच पातळ झालं नाही?
हो, साखरेचा पाक होतो ना लगेच. आणि मेन म्हणजे वड्या करताना की पेशन्स पण लागतात जास्ती. असं पटकन येता जाता ढवळलाय असं चालत नाही, कारण खालनं लागता पण कामा नये. लक्ष कायम इथेच ठेवायला लागतं. हम्म.
म्हणजे या बाबतीत आपण असं म्हणू शकतो, नजर हटी दुर्घटना घटी. म्हणजे तुम्ही जर यापासून बाजूला झाला तर खाली करपलं म्हणून समजावं ना.
<laughs> हो बरोबर आहे. हम्म.
म्हणजे हे असं पटकन असं सोपं शॉर्टकट असं पण नाहीये ना.
नाही, तसं नाही होत हे. ह्याचा गोळा घट्ट होईपर्यंत ढवळायला लागतं.
म्हणजे साधारण
आणि हे असं उडतं पण, हा हे बघ असं उडतं म्हणून
म्हणजे नवशिक्या मंडळींनी थोडस लक्ष द्यायला पाहिजे नाही का.
चटका बसतो कारण याचा तसा. एखादा नॅपकिन ओला करायचा आणि गॅसच्या असं बाजूला असा लावायचा, म्हणजे कसं होईल, उडलं तर त्या टॉवेल वरती उडेल.
ओला केल्यामुळे तो पेटण्याचा वगैरे पण धोका नाही.
हो, दुकाने आणि खालचा गॅस हे नाही होत, म्हणजे खराब नाही होत. वीस पंचवीस मिनिटं लागतील, कारण कडेने कढईच्या इथे कोरडं व्हायला लागतं, तेव्हा ते होत आलं असं समजायला लागतं. एका डायरेक्शनने असं सगळं ढवळतं,
हो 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 येस, एकदम हे खदखदून उडतंय. आता सासूबाई माझ्या पाठीशी आहेत, त्यामुळे मी हे ढवळते, त्यांना थोडंसं रिलीव्ह करते. आणि हे तुमच्या डोळ्यात बिळ्यात उडू शकतं, त्यामुळे अगदी सावधपणे तुम्हाला हे करायला पाहिजे.
असं असं
त्याचा प्रसाद आता मला थोडासा मिळणार आहे, पण त्यातही थोडा आनंद आहे, कारण आधी हाताला चटके तेव्हा मिळते amba vadi असं आपण म्हणू शकतो. आणि हे किती छान असा रंग मस्त आलाय याचा, वाव.
शक्यतो आपण असं ढवळायचं एका डायरेक्शनने, म्हणजे खाली बुडापासून, आणि मग मधून असं घ्यायचं कडेचं सगळं निघून येण्यासाठी. आता झालंय की नाही पहिल्यापेक्षा थोडं घट्ट.
हो खरंच दिसते ना.
हम्म.
आणि आपली कढई सुद्धा छान अगदी जाड बुडाची आहे नाही.
हो, वड्यांना जाड बुडाचंच लागतं.
वाव. आता तुम्ही बघताय इथे एक नवीनच हात दिसतोय, तर येस, ढवळण्याच्या कामात अजून एक मेंबर ऍड झालेला आहे. आता मिलिंदवर आम्ही हे काम सोपवलंय, कारण इथे पुढची तयारी आम्हाला करायची आता.
हे असं पद्धतशीर ढवळलं की वड्या पण चांगल्या होतात.
तर येस येस, वाव, क्या बात है.
मिलिंद इथे ढवळतोय तर इथे मी ट्रेला तूप लावून घेते. वड्या ज्याच्यात थापायच्या आहेत त्याला तुपाचा हात लावायला लागतो.
त्याचा सगळ्या बाजूने सगळं तूप लावून घ्यायचंय.
आता आजपर्यंत कितीतरी वेळा वड्या केल्यात नाही वेगवेगळ्या प्रकारच्या. तुम्ही एकट्या जेव्हा करत होता तेव्हा मग हे तूप लावणं वगैरे जी तयारी आहे ती आधी करत होतात का मध्येच असं करत होतात?
नाही, साधारण होत आलं की आपल्याला कळतं साधारण. आता एक दहा पंधरा मिनिटात होईल आपलं, त्या बेताने ही तयारी करायची मध्येच.
बरं. नवीनच कोणाला हे वड्या करायच्या असतील तर त्यांनी मात्र आधी तयारी केलेली बरी नाही का?
हो, म्हणजे घाई होणार नाही.
हो, तेच ना.
हे कडेने कढईच्या सुटायला लागलं की होत आलं असं समजायचं.
ओके.
हा,
आणि मगाचपेक्षा त्याचा व्हॉल्यूम सुद्धा थोडा कमी झालाय, पाणी आटत चाललंय त्यातलं.
हो हो, साखरेचा जो पाक तयार होतो त्यातला पाण्याचा अंश जातो ना.
हम्म. कमी साखर समजा आपण घातली तर नाही का चालणार?
कमी साखर घालून चालणार नाही असं नाही, पण वडी पडत नाही पटकन. वडीला साखर जनरली कमी चालत नाही. आता ह्याच्यात आंबा आहे म्हणून आपण दोन वाट्या घातली तरी
अच्छा, म्हणजे ती साखरेची रिक्वायरमेंट तेवढी आहे.
आहे. गोळा आपला सैल वाटला आणि वडी पडायला जर प्रॉब्लेम वाटला तर आयत्या वेळेला थोडी पिठी साखर घालून घोटायला लागतं ते, असं आहे ते.
अच्छा.
आता हे कढईचं सगळं कढईचं कोरडं झालंय आपलं.
हम्म
आता मी गॅस बंद करून खाली ढवळतेय. आता ही कढईने बघा पांढरं दिसायला लागलंय, सुटलाय म्हणजे कढईने, म्हणजे आता थापाला योग्य झालाय.
हम्म. हे जजमेंट येणं हाच अनुभव आहे नाही का?
हो, आणि हे करून करून येतो, अनुभवाने माणूस शिकत जातो ना. सुरुवातीला सगळ्यांचं चुकतं, पण नंतर येतो, प्रयत्न करत राहायचो आपण.
खरंय. आधी प्रयत्नांनाच जर तुम्ही घाबरलात तर मग पुढे घाबरतच राहाल.
हो, आम्ही तरी एवढ्या कुठे एकदम तयार झालोय, हळूहळूच तयार झालो ना.
येस. आणि मुख्य काय माहितीये का, ते आवडीने केलं ना की मग आपली आवड त्याच्यात उतरते.
म्हणजे असं म्हटलं जातं, जे आपण पदार्थ करतो त्याचं घटक पदार्थ जे ते आपण घालतोच, पण ऍडिशनल काय तर प्रेमाने करणं.
मंडळी, तुम्ही कोणत्या शहरातून कोणत्या राज्यातून हा व्हिडिओ बघताय ते आम्हाला कमेंट करून सांगा. तुमच्याकडे आंबा नारळ वडी बनवायची पद्धत अशीच आहे का अजून काही वेगळी आहे तेही आम्हाला कमेंट करून कळवा.
आता मी हे ट्रे मध्ये ओतते,
वाव, कलर भारी आलाय.
हे असं सगळीकडे करून घ्यायचं आपण, पसरून घ्यायचा.
हम्म.
गरम असल्यामुळे हात पटकन भाजेल म्हणून आधी उलटण्याने करते.
हम्म, हम्म,
हे असं प्लेन करून घेते.
कारण मी बघते ते जरा गरमच आहे अजून, नाही?
हो, पण ते थापताना तसंच करावं लागतं. असं हे प्लेन होतं म्हणजे मग असं हात भाजतो म्हणून मी लाटण्याला तूप लावलंय आणि त्याने करते.
हम्म हम्म याला बराच खटाटोप आहे नाही का?
हो ना, सोपं नाहीये कुठली गोष्ट तशी सोपी नसते.
तशी नसते हो ना, खरंय.
<laughs> आपण असं वाटीच्या तळाचा जो भाग आहे त्याला तूप लावून सुद्धा असं प्लेन करू शकतो. ज्याला जे सोयीचं असेल तसं त्याने करावं.
हो, आम्ही तुम्हाला इथे दोन्ही पद्धती दाखवल्या आहेत.
असं लाटणं फिरवलं तरी चालेल आणि असं वाटीने पण हे हे बघा असं सगळं प्लेन झालेलं आहे आता.
किती मस्त वाटतोय.
आता हा अजून आपला वड्यांचा ट्रे गरम आहे. नुसते आता मी अशा लाईनी मारून ठेवते आणि गार झाल्या ना की आपण वड्या काढायच्या. आंब्याची वडी आहे म्हणून जरा मोठ्या पाडते बरं का, म्हणजे वडी खाल्ल्याचं समाधान मिळायला पाहिजे ना, म्हणून मोठ्या करते.
हम्म
नाहीतर जनरली ह्या एका ट्रे मध्ये त्रेसष्ट वड्या होऊ शकतात कमी केल्या तर.
ओ येस, amba vadi तो स्पेशल आहे. अच्छा, आणि ह्या चौकोनीच पाडायच्या, म्हणजे शंकरपाळ्यासारख्या नाही करायच्या.
नाही, जनरली ट्रे मधल्या वड्या आपण चौकोनीच पाडतो. ताटात घेतल्या तर आपण शंकरपाळ्यासारखा, पण amba vadi म्हटल्यानंतर ते चौकोनी डोळ्यासमोर असते, असं आहे ते.
अरे हो, खरंच की. येस येस.
आता आपल्या या वड्या सगळ्या पाडून झाले, आता हे सोडवून घेते असं सगळं.
हम्म
हा, आता हे बघ,
हम्म हम्म
हे मी तुला म्हटलं होतं ना, अशी प्लेन दिसते ठेवताना, म्हणजे खालचीच बाजू वर असते नेहमी, असंच ठेवलं जातं.
एकदम. हम्म आहा, सुंदर अशा आंबा नारळ वड्या आमच्या तयार झाल्यात आता. खरं तर या वासानेच अक्षरशः वेड व्हायला होतंय.
<laughs>
कधी एकदा या वड्या खातोय असं मला झालंय. आपण एक वडी मोडून बघूया आणि लगेच खाऊन बघूया.
हो बघ ना,
आणि आता यावेळी तुम्ही पण खायची माझ्याबरोबर बरं का.
<laughs>
वाव, म्हणजे तुम्ही नेहमी एक शब्द वापरता म्हणता ना, येस, तर तशीच मोडताना सॉफ्ट आणि खुटखुटीत.
खुटखुटीत अशी वडी खुटखुटीत झाली आहे ना, खुटखुटीत.
तर आता ही तुम्ही खायची. तुम्हाला जास्त गोड आवडत नाही म्हणून छोटा भाग दिलाय आणि मला खाऊन पाहिजे म्हणून मी मोठी घेते.
बर. <laughs>
हम्म
काय कारण ह्याच्यात आंबा घातलाय त्यामुळे ती चव पुढे आली पाहिजे.
अप्रतिम. तर अगदी मस्त झालेले आहेत आणि त्याचं प्रमाण सुद्धा अगदी परफेक्ट झालेलं आहे. तर मंडळी तुम्ही नक्की करून पहा या आंबा नारळ वड्या, तुम्हाला आवडतील याची आम्हाला खात्री आहे.
खात्री आहे. <laughs>
इतक्या मस्त झाल्यात या वड्या आणि तुम्ही उगाचच म्हणत की धाकधूक वाटते, वड्या होतील की नाही.
हो. अगं त्याचं कसं आहे माहितीये का, वड्या करताना एकदम कॉन्शियस राहायला लागतं, कारण काय त्या बिघडल्या तर पंचायत पडते आणि त्या ओलसर राहिल्या आणि उचलून पुन्हा गॅसवर ठेवल्या तर चिक्कीवर जाण्याची शक्यता असते.
अच्छा,
त्यामुळे वड्या करताना कायम लक्ष तिथेच पाहिजे.
हम्म, म्हणजे इकडे तिकडे बघता कामा नये,
इकडे तिकडे झालं ना तर त्याचं कमी जास्त होऊ शकतं आणि कुठल्याही कामात एकाग्र लागतं म्हणतो ते तसं
ते तसं आहे. थोडक्यात काय तर वड्या म्हणजे एक असा अवघड पेपर आहे.
तिथे लक्ष पाहिजे असं.
बरोबर आहे, करेक्ट. तर हे खूप महत्वाचं आहे मंडळी, हे तुम्ही लक्षात ठेवा.
हा.
त्याच दिवशी सांगलीहून अजय तेलंग हा आमचा खास मित्र अचानक भेटायला आला. लगेचच ताज्या ताज्या आंबा नारळ वड्यांचा त्याने आस्वाद घेतला आणि त्याला त्या प्रचंड आवडल्या. मंडळी, त्याची उत्स्फूर्त प्रतिक्रिया नुसती बघण्यासारखीच नाही तर शूट करण्यासारखीही होती. तुम्हीही पाहाच.
वा, अरे thank you. हा, तुला पण नाही काय? अरे हम्म. म्हणजे मला असं वाटतं ना की असं कोणीतरी आपल्याला एक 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 वाढत राहावं, आपण खात बसावं. आ I tell you, हे सुंदर आहे. जात नसेल तर मला दे, सवय लागते. आणि त्यातला बहुतेक भाग आहे ना विरघळून जातो. आणि कोणता आंबा वापरला याच्यात?
देवगड हापूस
आई गो, ओरिजिनल कलर ना, बस बस.
original colour, no artificial.
हा, हा.
जाता जाता तेवढं चॅनल सबस्क्राईब करून टाका पटकन.